इलेक्शन ड्युटी आणि इलेक्शनच्या ट्रेनिंगच्या धामधुमीत सर्व शिक्षक वर्गाला अत्यंत दिलासादायक अशी बातमी आहे, कारण शिक्षण विभागाने शिक्षकांना एका कार्यासाठी मुदतवाढ दिलेली आहे आणि त्यामुळे एक महत्त्वाचे काम शिक्षकांना करण्यासाठी आता बराच वेळ मिळणार आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. समग्र शिक्षा महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई यांचं हे पत्र प्रति आयुक्त महानगरपालिका व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. विषय: udiseplus प्रणालीमधून पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत विद्यार्थ्यांना apaarid दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत उपलब्ध करून देण्याबाबत. संदर्भ देण्यात आलेला आहे भारत सरकार यांच्या पत्राचा. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये udiseplus प्रणालीमधून पूर्वप्राथमिक इयत्ता पहिली ते बारावीपर्यंत शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला apaarid उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू केला आहे. सर्व विद्यार्थ्यांना apaarid उपलब्ध करून देण्याबाबत केंद्र शासनाकडून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक सहा नोव्हेंबर रोजी झालेल्या आढावा मीटिंगमध्ये सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना apaarid तयार करण्यासाठीच्या सूचना देण्यात आल्या आहेत. राज्यातील जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर व तालुका स्तरावरील डेटा एंट्री ऑपरेटर व एम आय एस कोऑर्डिनेटर यांना apaarid तयार करण्याचे प्रशिक्षण देऊन सर्व मुख्याध्यापकांचे प्रशिक्षण घेण्याकरता कळवले आहे. प्रशिक्षण दरम्यान केंद्र शासनाकडून प्राप्त झालेले सादरीकरण, व्हिडिओ, मार्गदर्शक सूचना, अडचणी सोडवण्यासाठी टोल फ्री नंबर, कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचना व ऑनलाईन प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आले. पालकांकडून शाळा स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या संमतीपत्रानुसार apaarid तयार करण्यात यावे. याबाबत आपणास कळवण्यात येते की दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसपर्यंत राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना apaarid शाळा स्तरावर उपलब्ध करून देण्याकरता जिल्हा स्तरावर विशेष मोहीम राबवण्यात यावी. apaarid संदर्भात केंद्र शासनाकडून वारंवार पाठपुरावा होत आहे, त्यामुळे सदर बाब प्राधान्याने हाताळावी ही विनंती. सोबत केंद्र शासनाकडून प्राप्त झालेले पत्र आर विमला भाप्रसे, राज्य प्रकल्प संचालक, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक परिषद मुंबई यांच्या सहीने सदरचं पत्र काढण्यात आलेलं आहे. म्हणजे आधीची जी वीस नोव्हेंबर ही apaarid काढण्याची जी मुदत होती ती आता तीस नोव्हेंबर म्हणजेच दहा दिवसांसाठी वाढवण्यात आलेली आहे.